आघाडीतील सांगलीच्या जागेचा तिढा अखेर सुटलेला आहे. सांगलीमधून माजी मुख्यमंत्री vasantdada patil यांचे नातू विशाल पाटील हे राजू शेट्टींच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तिकिटावर निवडणूक लढवतील. विशाल पाटील 2 एप्रिलला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. काँग्रेसचे विशाल पाटील आता स्वाभिमानीचे बॅट्समन म्हणून मैदानामध्ये उतरणार आहेत.
विशाल पाटील यांना स्वाभिमानी पक्षामार्फत या निवडणुकीमध्ये लोकसभेला उमेदवार म्हणून आम्ही घोषित करतो आणि काँग्रेस, राष्ट्रवादी, स्वाभिमानी आमचे सगळे मित्र पक्ष, 56 मित्र पक्ष आणि संघटना संस्था मिळून एकजुटीनं ताकदीनं आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय. येत्या 2 तारखेला सकाळी 11 वाजता उमेदवारी अर्ज भरून आम्ही ही निवडणूक जिंकायची म्हणूनच मैदानात उतरतोय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.